नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 10 जून 2025, सायंकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि आज 10 जून, आज 10 जून झालेले आहे. तरी पण आज अजून पावसाचे वातावरण बऱ्याच भागामध्ये पावसाचं वातावरण नाही. एकूण जर पाहिलं आपण तर मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाचे आज वातावरण नाही. विदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण दिसून येत आहे. पण नाशिक विभाग, मराठवाडा या भागामध्ये सुद्धा आज पावसाचे वातावरण नाही. तर पुढे वातावरण पावसाचे राहील का ह्या भागामध्ये? कारण ह्या भागामध्ये शेतकऱ्यांनी खूप शेतकऱ्यांनी पेरणी पण बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकरी आता पेरणी करण्याच्या काही विचारामध्ये आहेत. पण हे वातावरण बघता तुम्ही पेरणीचा निर्णय तुम्ही टाळू शकता, कारण अजून पुढील 5 ते 6 दिवस पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये तसे पावसाचे वातावरण आहे. पण नांदेड जिल्ह्याचे जे पश्चिमेकडचे जिल्हे आहेत त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण कमी राहणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे अत्यंत पावसाचे प्रमाण जे आहे कमी राहणार आहे. उगं तुरळक म्हणजे उगं थोड्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. तसेच नगर जिल्हा, नगर, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण पावसाचे पुढील 5 ते 6 दिवस पावसाचे वातावरण अत्यंत कमी राहणार आहे. त्यामध्ये म्हणजे विखुरलेल्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणजे तुरळक प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा तेच वातावरण राहण्याची शक्यता. अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम जिल्ह्याचा जो पूर्व व दक्षिण भाग आहे त्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. पण वाशिम जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा व पश्चिमेकडचा भाग आहे त्या जिल्ह्यामध्ये अत्यंत म्हणजे त्या भागामध्ये अत्यंत पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये पण पावसाची शक्यता आहे. पण बऱ्याच ठिकाण म्हणजे वर्धा जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 50 ते 60% भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे. पण उर्वरित 30 ते 40% भूभागामध्ये पावसाची शक्यता अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी आहे, पण तिथं पण सर्वदूर पावसाची शक्यता अजून सध्या तरी दिसून येत नाही. आणि जे आता पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे पुणे विभागामध्ये. आणि तिथे पाऊस पडू पण म्हणजे पावसाचे वातावरण सुद्धा होऊ शकते, कारण 1-2 दिवसाला जरी तिथं पाऊस पडला तरी तिथं भागू शकतं, कारण तिथं पाऊस पुणे विभागामध्ये पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये मराठवाड्याच्या तुलनेने बरा पडत आहे. तर आणि लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे वातावरण आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणी करण्यास काही हरकत नाही, पण ते पण स्वतःच्या निर्णयावर पेरणी करू शकतात. पण उर्वरित जे जिल्हे आहेत त्यामध्ये मराठवाडा, नाशिक त्यामध्येच अमरावती विभाग आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मात्र पेरणीचा निर्णय तुर्तास मागे घ्यावा किंवा पेरणी करू नये, एक असं माझा अंदाज आहे, वैयक्तिक मत आहे किंवा तुमच्या मतावर तुम्ही पेरणी करू शकता. कारण पावसाचे वातावरण पूर्णपणे बंद नाही किंवा पाऊस हा सर्वदूर पडण्याची अजून तरी 5 ते 6 दिवस पावसाची शक्यता नाही. पण तुम्ही जर पेरणी केली तर तुमची पेरणी वाया जाऊ शकते. 80 ते 70%पेक्षा अधिक चान्स शक्यता आहे की तुमची पेरणी वाया जाण्याची शक्यता आहे. फक्त जे त्याच्या पाहिजे आपण पेरणी ॲक्च्युअल पेरणी जी उगवून पेरणी केल्याच्या नंतर पाऊस येण्याचे चान्सेस फक्त 10 ते 20%च पावसाची शक्यता आहे. मात्र उर्वरित म्हणजे 80%पर्यंत पावसाची शक्यता खूप कमी आहे. ते अजून 5 ते 6 दिवस डेली आपले अंदाज जर पाहिजे तर तुम्हाला पण कळू शकता. आणि सध्या जर पाहिलं तर आपले शेतकरी सर्व जे आहेत यांत्रिक पद्धतीने शेती करतात, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा पेरणी करण्यास काही उशीर लागणार नाही. की पेरणी करण्यासाठी पहिले आपल्या बैलावर जे पेरणी असायची त्याला पेरणी करण्यासाठी एका एका शेतकऱ्याला 5 ते 6 दिवस लागत होते. कधी कधी काही शेतकऱ्यांना जास्त दिवस लागायचे, पण किमान 3 ते 4 दिवस. पण आता जर पाहिलं तर पेरणीचा जर कालावधी आहे तर 3 ते 4 तासामध्ये किंवा एका दिवसामध्ये सुद्धा आपल्या शेतकऱ्यांची पेरणी होते. आणि हे ट्रॅक्टरवर पेरणी असल्यामुळे सध्या 1 ते 2 दिवसामध्येच पेरणी तुम्हाला करू शकतात, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस. पण सध्या जर पाहिलं तर 5 ते 6 दिवस पावसाचे वातावरण असल्यामुळे तुम्ही वातावरण पुढचे बघताच किंवा अंदाज पुढे वातावरण पाहूनच तुम्ही शेतीची म्हणजे पेरणी करावी असे एक माझं वैयक्तिक मत आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.